मिरज तालुक्यातील बुधगाव येथे संस्थानकालीन असलेले सिटी सर्व्हे कार्यालय स्थलांतर करण्याच्या हालचाली गतिमान सुरू असताना आज ग्रामपंचायत नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सिटी सर्व्हे कार्यालयासमोर करण्यात आले. सिटी सर्व्हे कार्यालयाचे नवीन नूतनीकरण करण्यात यावे, हे सिटी सर्व्हे कार्यालय दुसऱ्या गावामध्ये स्थलांतर न करता जैसे ते राहावे, तसेच गावचा सिटी सर्व्हे व्हावा या मागणीचे पत्र देऊन सुद्धा अद्याप झालेले नाही, ते लवकरात लवकर पूर्ण करावे. सिटी सर्व्हे कार्यालय वेळेत सुरू होत नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. कार्यालय वेळेत सुरू व्हावे अशा विविध मागण्यांसाठी आज सिटी सर्व्हे कार्यालयासमोर धरणे आंदोलन बुधगाव ग्रामपंचायतीच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी माजी उपसभापती विक्रम पाटील, माजी सरपंच पी के इंगळे, विजय भाकरे, सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, जयदीप पाटील, बाळासाहेब सन्मुख, संभाजी पाटील यांच्यासह गावातील नागरिक पदाधिकारी उपस्थित होते.
गावातील ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी सिटी सर्वे ऑफिसच्या समोर आपण आज धरणे आंदोलन घेतलेलं आहे. खरं सांगायचं झालं तर या बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं एक चांगला उपक्रम आपण आज या ठिकाणी हाती घेतलेला आहे. या ठिकाणी आपले बुधगावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य आहेत, त्याचबरोबर बुधगावातील ज्येष्ठ आजी माजी या ग्रामपंचायत सदस्य, कोण उपसरपंच, सरपंच आहेत आणि बहुसंख्य बहुसंख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं जर सांगायचं गेलं तर ही सिटी सर्वे ऑफिस बुधगावच्या बुधगावच्या संस्थान काळापासूनही बुधगावचं आमचं इथे सिटी सर्वे ऑफिस आहे आणि इथून जर हे संस्थान हे जर आपलं सिटी सर्वे ऑफिस जर स्थलांतरित झालं तर बुधगावकरांच्या वर तर अन्याय होणारच आहे, पण आज हे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांच्यावरही अन्याय या ठिकाणी होणार आहे. खरं बघायला गेलं तर सिटी सर्वे ऑफिसकडे प्रशासनाचं पहिल्यापासून दुर्लक्ष झालंय. या सिटी सर्वे ऑफिसमधल्या बऱ्याच आपल्या ज्या नोंदी असलेले जे कागदपत्र आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी हेळसांड झालेली आहे. त्यामुळं सिटी सर्वेच्या ऑफिसकडं शासनानं प्रशासनानं लवकरात लवकर त्याची दखल घेऊन आम्हाला एक सुसज्ज असं आम्हाला सिटी सर्वे ऑफिस या ठिकाणी त्यांनी उभा करून द्यावं आणि इथलं रेकॉर्ड चांगलं राहील आणि इथल्या लोकांची गैरसोय टाळण्यासाठी त्यांनी बुधवार आणि गुरुवार दोन दिवस दिल्यात, परंतु दोन दिवस सुद्धा या ठिकाणी ऑफिसमध्ये नसतात. त्याच्यामुळे इथून फार नांदेड डिग्रजपासून लोक या ठिकाणी येतात आणि त्यांचे वेलपाटे होतात, त्यांची खऱ्या अर्थाने इथे गैरसोय व्हायला लागल्या. त्याच्यामुळं प्रशासनानं त्यांची दखल घेऊन बुधवार गुरुवार तरी आठवड्यातनं दोन दिवस तरी या ठिकाणी उपस्थित राहून लोकांची सोय केली पाहिजे, ही दुसरी मागणी आहे आमची. त्याचबरोबर आमच्या गावचा चाळीस वर्ष झालं या ठिकाणी सिटी सर्वे झाला नाही. खरं बघायला गेलं तर बुधगाव हे फार मोठं गाव आहे, जवळपास चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे आमचं. चाळीस वर्ष होऊन गेलं पण या गावचा सिटी सर्वे झाला नाही. एखाद्या जर कुटुंबात जर एखादी अडचण आली तर त्या कुटुंबाला बाबा जर सिटी सर्वे असल्यामुळं त्याला कुठल्या बँका दारात उभारून देत नाहीत, एखाद्या संस्था उभारून देत नाही. त्या कुटुंबावर जर आघात झाला तर खऱ्या अर्थाने त्या कुटुंबावर तर अन्याय होतोय. जर ही सिटी सर्वे झाला तर त्याला कुठेतरी बँकेत कर्ज मिळेल, त्याच्या पोराबाळांचं शिक्षण होईल, त्या कुटुंबाला एखादा आधार मिळण्याचं शंभर टक्के आधार मिळेल. त्यामुळं आमच्या गावचा सिटी सर्वे हा चाळीस वर्ष झाला आहे, मी दुसऱ्यांदा सांगतोय. आणि आणि त्यामुळं या भूमी अभिलेखच्या जे अधीक्षक आहेत ज्योती पाटील मॅडम, त्यांना आम्ही आता या ठिकाणी फोन केलता, त्यांनी आश्वासन दिलंय आम्हाला, परंतु पंधरा वर्ष झाले बुधगावकर या वाढीव सिटी सर्वेचा पूर्तता करतात, परंतु लक्ष दिलं जात नाही. खरं तर हे शासनानं याची जबाबदारी घेऊन लवकरात लवकर आमचा वाढीव सिटी सर्वे या ठिकाणी करायचा आहे. जर अन्यथा त्यांनी नाही केलं आणि जर प्रशासनानं असं जर दुर्लक्ष केलं तर आपण आम्ही या ठिकाणी याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभं करू आणि याला जन चळवळ अशी उभी करू आणि याला पूर्ण शासन जबाबदार असेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो थांबतो.